नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण 15 ऑगस्ट 2025 म्हणजेच स्वातंत्र्य दिनासाठी धडाकेबाज असे मराठी भाषण बघणार आहोत. हे भाषण लेटेस्ट व आकर्षक आहे. तर चला मग सुरुवात करूयात. शूरवीरांची गाथा, शूरवीरांची गाथा बलिदानाची निशाणी, शूरवीरांची गाथा बलिदानाची निशाणी. 15 ऑगस्टचा दिवस, 15 ऑगस्टचा दिवस आनंदाची कहाणी, आनंदाची कहाणी. आदरणीय व्यासपीठ, प्रिय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप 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 शुभेच्छा. आज आहे 15 ऑगस्ट, भारताचा स्वातंत्र्य दिन. आपण सर्वजण येथे भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत इंग्रजांच्या जुलमी राजवटीतून खूप अथक प्रयत्नांनंतर स्वतंत्र झाला. म्हणूनच दरवर्षी हा दिवस राष्ट्रीय सण म्हणून संपूर्ण भारतभर धूमधडाक्यात साजरा केला जातो. आपल्या या भारतभूला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. त्यांच्या या महान बलिदानासाठी आजचा दिवस हा भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करण्याचा दिवस असतो. आज भारत स्वतंत्र होऊन 79 वर्ष झाली तरी देखील आपल्या देशामध्ये गरिबी, भ्रष्टाचार, अत्याचार यांसारख्या अनेक व्याधींनी देश ग्रासला गेला आहे. जेव्हा या सर्व गोष्टींचा आपल्या देशातून नायनाट होईल त्याचवेळी खऱ्या अर्थाने आपला भारत देश स्वतंत्र होईल. मित्र हो, आपण या भारताचे सुसज्ज नागरिक बनण्याचा प्रयत्न करूयात आणि या आपल्या सुंदर अशा भारत देशाला अधिकच सुंदर बनवूयात.
स्वातंत्र्याची ज्योत अखंड तेवत ठेवू, स्वातंत्र्याची ज्योत अखंड तेवत ठेवू. 15 ऑगस्टचा दिवस, 15 ऑगस्टचा दिवस सार्थकी लावू, सार्थकी लावू. स्वातंत्र्य दिनाच्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना मी शुभेच्छा देते आणि माझे चार शब्द संपवते. बोला भारत माता की जय. वंदे मातरम. जय हिंद. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हे भाषण आवडले असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.